रस्ता एकदम खतरनाक आहे हा. गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज सावरोली या ठिकाणी आलेलो आहे, तालुका अंबरनाथ, ठाणे जिल्ह्यामध्ये येत आहे. इथे बघू शकता सावरोलीची जिल्हा परिषद शाळा आहे. साधारणतः चाळीस घरं असणारी ही लोकवस्ती आहे. येथील लोकसंख्या साधारणतः सहाशे एवढी आहे. तर आजचं आपलं टार्गेट आहे वाघबीळ, एक हिडन पॉईंट. आपण देखील ट्रॅकिंगसाठी उत्सुक असाल किंवा तुम्हाला निसर्गामध्ये रमायला आवडतं, ट्रॅकिंग करायला आवडतं, नवीन नवीन ठिकाणी जाऊन एक्सप्लोअर करायला आवडतं, त्याच्या त्याच्यासाठी ही हिडन पॉईंट ही जी जागा एकदम झकास आहे. तर ही जागा आज आपण एक्सप्लोअर करणार आहे आणि त्याच्यासाठी आपण एक गाईड दादा घेतलेला आहे. गाईड दादा पुढे गेला आहे बघा, तो याला जाण्यासाठी रोड बघा, हा हा रोड इथून आला, इकडे गेला आपला.
वाघबीळ हे ठिकाण सह्याद्रीच्या डोंगर रांगेमध्ये वसलेले एक हिडन जेम आहे. या ठिकाणी पोचण्यासाठी आपल्याला बदलापूरला यावं लागतं. तिथून साडेआठ किलोमीटर एवढ्या अंतरावरती सावरोली हे खेडेगाव आहे. या इथे तुम्हाला पोचावं लागतं. जर तुम्ही मुंबईवरून येता तर हे अंतर साधारणतः सत्तर किलोमीटर एवढं आहे.
साप.
ट्रॅकला येताना आपल्याला बूट कंपल्सरी पाहिजे, कारण की कुठून कधी साप येईल पायामध्ये सांगू शकत नाही.
तर मित्रांनो, अशा काही नवीन ठिकाणी तुम्ही येत असाल म्हणजे तर या ठिकाणी ज्यावेळेस येतात त्यावेळेस तुम्ही गाईड करणं खूप महत्त्वाचं आहे. हा जो रस्ता आहे तो तुम्ही चुकू शकता. हा जो पॉईंट आहे, पॉईंटचं नावच वाघबीळ आहे, त्याच्यामुळे इकडे वाघ वगैरे आढळण्याची शक्यता असते.
नमस्कार साहेब, तुम्हाला वाघबिळावर आम्ही घेऊन जातो, पण तुम्हाला रस्ता भेटणार नाही. आम्ही गावातले माणसं आहेत, सोबत पाहिजेत. का कसं आहे, तुम्हाला तिथं तो पॉईंट वाघबीळ म्हणून भेटणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही लोक येतात, कुठेही पाकू शकतात, कुठेही जाऊ शकतात ना.
बट बरोबर बरोबर
तुम्हाला काही वाघबीळ काही तिथं भेटणार नाही.
बरोबर.
त्याच्यामुळं तुम्ही येतात, कोणतरी माणूस गावातला घेऊन जातात ना, त्याच्यामुळं तुम्हाला पॉईंट दाखवतात का इथं वाघबीळ आहे.
गाईड दादा, तुमचं नाव सांगा.
अर्चन वाघ.
अच्छा, अर्चन वाघ आणि आपला पॉईंट आहे वाघबीळ, म्हणजे वाघ वाघ हे जमत आहे.
हां,
सावरोली या गावामधून जर कुठल्या गाईडला घेऊन जातात तर त्यांचे चार्जेस पाचशे ते सहाशे रुपये एवढे असतात. आणि या दादांना विचारलं वाघबीळ का म्हणतात नक्की?
ते पूर्वीपासून ते वाघच नाव ठेवलेलं आहे.
अच्छा,
त्याच्यात पहिले दुनियात वाघ राहत होतं म्हणून ते वाघबीळ नाव पडलेलं आहे.
तर थोडक्यात असं म्हणणं आहे दादांचं की वाघ तिथे कधीतरी क्वचित आला तर येतात, नाही तर नसतात. आणि वाघ हे आपल्याला देखील घाबरतात.
इकडनं सर.
मित्रांनो, ह्या रोडनं चालत असताना आपल्याला भरपूर असं गवत बघायला भेटतंय. हे जे गवत कुठं कुठं गुडघ्यापर्यंत आणि कुठं कुठं कमरेपर्यंत एवढ्या उंचीचं आहे. आपल्या ज्यावेळेस येतं त्यावेळेस हाफ चड्डी काही कामाची नाही. इथं फुल पॅन्ट म्हणजे अशी पॅन्ट अतिशय महत्त्वाचं आहे. आणि चड्डीवरती आला तर कुसळ बिसळ तुमच्या पायाला लागू शकतात, तुमची स्किन रेडिश अशी होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्हाला पॅन्ट घालणं खूप इम्पॉर्टंट आहे.
या इथे ट्रॅकिंग करताना आपल्याला विविध प्रकारचे वनस्पतीची झाडं बघायला मिळतील.
धन्यवाद.
तर काही झाडांची फळे आपण खाऊ शकतो तर काहींची नाही खाऊ शकत, अशी माहिती आपल्याला ह्या गाईडने दिली.
असा घसरगुंड इथून उतरताना एकदम असा खडकाचा रोड आहे आणि ह्याच्यावर शेवाळ साचले तर इथून असं घसरगुंडी आपली होऊ शकते आणि इथून घसरत घसरत डायरेक्ट ह्या छोट्याशा ओढ्यामध्ये आपण जाऊ शकतो. तर आता इथून आपण हळूहळू जाऊया खाली. चला अंबाळ घसरेल पाय ग.
<laughs> खरे तर माझी अवस्था अशीच होती.
अरे ते घसरगुंडी होते, घसरगुंडी. मित्रांनो थोडक्यात वाचलो बघा, आत्ता एवढ्यात घसरलेलो, पापड झाला असता माझा. पापड होता होता राहिला, बतासच राहिलो.
वाटेने जाताना पांढरे शुभ्र खेकडे पाहायला मिळायचे. या खेकड्यांचा रस्सा बनवून देखील खातात येथील गावकरी मंडळी.
धामण, उंबर, ही आटरून आईन.
काय ह्या ह्या झाडाचा काय फायदा वगैरे काय?
फायदा काय नाही, ते फळं येतात खायला.
होय, म्हणजे ह्याची फळ ह्याची फळं खाऊ शकतो आपण.
हा, उन्हाळी. हा, परत ते येतात तो कोशिंब, ते कोसबा पण खातात.
हो, दाखवा झाड ते.
हा, हे बघ कोसबाचं झाड, त्याला फळं येतात. नंतर मग ते पिकल्यानंतर मग ते काढायचं, घ्यायचं.
मित्रांनो पंचेचाळीस मिनिटाचं एवढं ट्रॅकिंग केल्यानंतर आपल्याला हा बघायला भेटतो एवढा मस्त आणि खतरनाक असा नजारा. तर हा नजारा बघा, हा इथून ओढा वाहतोय, इथून असा ओढा वाहतोय पांढरा शुभ्र. आणि काय ते वाघबीळ का काय म्हणतात, त्या वाघबिळाच्या जवळपास पोचलेलो आहे. पंचेचाळीस मिनिटे एवढं आपल्याला चालत यायला लागलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या ओढ्याच्या इथं पोचलोय. ओढा बघा, आणि अशी अशी वाट आहे बघा, हे अशी एकदम गवता गवतामधून अशी वाट आहे. ही जी वाट आहे ते आपल्याला कुठल्याही दिशेला भटकू शक भटकू शकते. त्याच्यामुळं या इथून जाताना सगळं योग्य खबरदारी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आधीमध्ये कधी साप दिसू शकतात ह्या, त्याच्यामुळं व्यवस्थित नजर लावूनच ट्रॅकिंग करावं.
ओढ्यातून येणारा हा आवाज मनाला मंत्रमुग्ध करून टाकत होता. इथून ओढा क्रॉसिंग लागतं, पण या ओढ्यातून क्रॉस करताना एवढी खबरदारी घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की जास्त पाऊस पडल्याने कधी कधी अचानक पाणी वाढू शकतं. त्यामुळे इथून जेवढं लवकर पॉसिबल होईल तेवढं इथून निघलेलं खूप बरं.
आहे, कारण तिथून जर आपण घसरलो ना तिथून तर सरळ असं खाली जाऊ शकतो आणि खालून त्या खालून त्या खडकावून डायरेक्ट त्याच्या खाली बी जाऊ शकतो. हे असा एवढा प्रवाह आहे नदी आपल्या ह्या ओढ्याचा.
ओढा क्रॉस केल्यानंतर निसर्गाच्या पाण्यामध्ये तोंड धुवावं म्हणून थोडं पाणी मारलं आणि हे प्युअर नॅचरल पाणी आहे. हे बिसलरीच्या पाण्याला ऐकत नाही, याच्यामध्ये सर्व घटक असतात.
दीड तासाच्या प्रवासानंतर फायनली वाघबीळ या ठिकाणी पोचलोय आणि वाघबीळ बघू शकता, हेच आहे ते वाघबीळ. याच्यासाठी आपण केला होता आठ तास, एक तास पंधरा मिनिटं एवढा आपण ट्रॅकिंग केल्यानंतर असा काही अविस्मरणीय नजारा बघायला मिळतो. वाघबीळ वॉटरफॉल. आणि ह्या काकांनी आम्हाला पोहोचवलं इथपर्यंत. या इथे प्राणी उन्हाळ्यामध्ये पाणी पिण्यासाठी येतात इथे.
हा, पक्षी येतात, वांडर येतात, माकड येतात, सगळी पक्षी येतात.
ह्या इथे चाललेलो आहे, त्या बिळामध्ये चाललो आहे, वाघबिळामध्ये.
हा हा.
तो असा धबधबा वाहतोय बघा तिथून. तिथून जाताना रोड आहे तो एकदम स्लिपरी रोड आहे, तिथं हळू काळजीपूर्वक जायला लागतंय तिथून. रस्ता एकदम खतरनाक आहे हा. पाऊल टाकताना जपून टाकायला लागतंय. ज्या साईडला दरी आहे त्या साईडला तोल अजिबात आपला म्हणजे बॅलन्स आहे तिकडे गेला नाही पाहिजे. तिकडल्या साईडला म्हणजे त्याच्या अपोजिट साईडला आपला बॅलन्स ठेवायचा.
जणू हा नैसर्गिक चमत्कारच वाटायचा. वाघबिळाच्या आतल्या बाजूनी बघितल्यानंतर आपल्याला मोदक आकार सेम दिसायचा. खडकाच्या आतल्या बाजूला थोडं थोडं पाणी जिरून खालच्या साईडला वाहत होतं, म्हणजेच की हे पाणी एकदम प्युरिफाय होतं. वर जमिनीमध्ये मुरून खालच्या बाजूला पाझरत होतं.
राहुल भाई जाऊ शकतो
वाघबीळ मध्ये जायचंय आता.
हा, how was how was the feeling? ढगात
ढगात तर डायरेक्ट मध्ये बिळात.
ढगात नको, आता बेळामध्ये जाऊन तुझ्या फेलेला का नाही. या इथून खाली साईडला जायचंय बघा, तिथं त्या खडकावरून खालच्या साईडला जायचं आणि तिथं वॉटरफॉल आहे आणि तिथं जाऊन आपण भिजणार आहे. इथून जर सटकला तर पापड होऊ शकतो, पापड.
सटकलो होतं.
अशा रीतीने आपण खाली उतरलोय आणि पब्लिक बघा इथे गेलो. धबधब्यात काय भिजलो नाही, पहिल्यांदाच भिजतोय. पिशवी आहे का व्यवस्थित खाली मोबाईलची रे. चला वन टू थ्री स्टार्ट.
हा चला.
गाणं गाव.
भिजले.
ले ले रूप सजलेले.
या ठिकाणी पाण्याचा प्रवाह जर जास्त असेल तर या ठिकाणी जाणं शक्यतो टाळावा. धबधब्यावरती आनंद जरूर घ्या, पण सुरक्षा पहिली महत्त्वाची आहे.
आता सध्याला आपण मक्याचं कण सोलले आणि त्याचं स्वाट स्वीट कॉर्न म्हणून तसलं असतं ते ते बनवायचं चाललंय. आणि हे बघा मक्याचं इथे शिजायला टाकलंय. इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हे चिप्स आहे, चिप्स पण मिक्स करणार आहे. हा राहुल आहे शेफ, तर ह्यालाच माहीत आहे पुढं काय प्रोसेस आहे. पहिलवान प्रोसेस सांगा पुढची.
काय नाही, कांदा टोमॅटो टाकून.
पहिलवान व्हिडिओ काढण्यात व्यस्त आहे. इंस्टाग्रामचे इंस्टाग्राम रील स्टार आहेत हे, त्यांचे साधारणतः वन मिलियनच्या आसपास सबस्क्राईब हे आहेत, फॉलोअर्स आहेत.
पाऊस पडण्याच्या अगोदर आम्ही कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर या सगळ्या गोष्टी आम्ही कट करून घेतल्या. भूक लागली, मक्याचे दाणे शिजवले, त्याच्यामध्ये कांदा, कच्चा टोमॅटो, चाट मसाला, मीठ एवढ्या सगळ्या गोष्टी टाकून घेतल्या.
चिडचिड झाले गड्याची, त्याचे हार्मोन सगळे इम्बॅलन्स झाले आज. काय आले काय माहिती.
मंग्याने माझे फोटो नाही काढले म्हणून आज मंग्यावर चिडलोय.
एक्स फोन आहे इथे.
बरं घ्या मामा, चला करा चालू. मामा ए, धनिया टाकली.
मामा बसा. धनिया टाकली हे काय धनिया या बोला बजरंग बली की.
या.
मामा कसं आहे,
बरं आहे,
कसं वाटलं तुम्हाला आज आमच्या बरोबर?
चांगलं वाटलं.
बोर नाही ना झाला?
नाही नाही.
मामाला तर बरं वाटलं, तर तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ बघून? हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? अशी केली आम्ही सह्याद्रीमध्ये भटकंती वाघबीळ या ठिकाणी.
आणि ताव मारत चाललाय, मस्त मांडी घालून बसलो इथे,
यानंतर मस्त कॉफीचा आस्वाद घेतला.
कॉफी प्यायला मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात वन वाटेच्या.
असेल तर नक्कीच निसर्गात या आणि काही बनवा, कसंही होऊ द्या, ते आपल्याला चांगलंच वाटणार.
हा व्हिडिओ इथे संपवत आहे. भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन ठिकाणी नवीन काय ते वेगळं घेऊन. तोपर्यंत ह्या व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपल्या आणि आपल्या फॅमिलीची काळजी घ्या. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्कार, जय महाराष्ट्र.